पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
लोकसभेची निवडणूक काही दिवसांवर आल्याने महायुतीची महत्त्वाची बैठक शुक्रवारी साताऱ्यातील शासकीय विश्रामगृहावर झाली. यावेळी युतीतील घटक पक्षांचे प्रमुख नेते सहभागी झाले होते. तसेच यामध्ये साताऱ्यात रविवारी होणाऱ्या महामेळाव्याचे ठिकाण ठरवण्यात आले. तर बैठकीनंतरच्या पत्रकार परिषदेत सातारा आणि माढा मतदारसंघात महायुतीचाच खासदार निवडून आणण्याचा निर्धार करत एक प्रकारे युतीने निवडणुकीचे रणशिंगही फुंकले. सातारा शहरात दिनांक 14 जानेवारीला महायुतीचा मेळावा होणार आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी महायुतीतील घटक पक्षांची बैठक शासकीय विश्रामगृहावर झाली. या बैठकीला पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, जयकुमार गोरे, दीपक चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव, रिपाई आठवले गट जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड, तसेच भाजपचे विक्रम पावसकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, माजी कृषी सभापती शिवाजीराव शिंदे, भीमराव पाटील यांच्यासह घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीची घोषणा फेब्रुवारी महिन्याच्या उत्तरार्धात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. उमेदवार कोण यापेक्षा आघाडी किंवा महायुती भक्कम दाखवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. त्यामुळेच एक महिन्यापूर्वी महाविकास आघाडीची बैठक साताऱ्यातील राष्ट्रवादी भवनमध्ये झाली होती. त्यानंतर महायुतीनेही आम्हीही मागे नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला. या अनुषंगानेच युतीतील नेत्यांची बैठक शुक्रवारी साताऱ्यातील शासकीय विश्रामगृहावर झाली. या बैठकीतून एकी दाखवण्याचा प्रयत्न झाला. तसेच याच बैठकीत साताऱ्यात रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी महायुतीचा मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याचे ठिकाण आणि दिशा ठरवण्यात आली. या बैठकीनंतर युतीतील नेत्यांची पत्रकार परिषद झाली. यामध्ये साताऱ्यातील गांधी मैदानावर दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 4ला महायुतीचा महामेळावा होणार असल्याचे जाहीर करण्यात आले. राज्यात लोकसभेला 45पेक्षा अधिक खासदार निवडून आणले जाणार आहेत. तसेच सातारा आणि माढ्याचा खासदारही महायुतीचा करणार असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
राज्य पातळीवर महायुतीत एकी आहे, तसेच सातारा जिल्ह्यातील गावागावातही एकी दाखवून देऊ असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. तसेच लोकसभेला उमेदवार कोण असणार हे महत्त्वाचे नाही, यापेक्षा राज्यस्तरावरील बैठकीत उमेदवार निश्चित होईल, त्या आदेशाप्रमाणे निवडणुकीत काम केले जाईल असेही यावेळी जाहीर करण्यात आले. तिघांचाही साताऱ्यावर दावा, कोणाला मिळणार मतदारसंघ? महायुतीत भाजप, त्याचबरोबर राष्ट्रवादीचा अजित पवार गट, शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट आहे, तसेच रिपाई आठवले गट आहे. भाजप, सेना आणि राष्ट्रवादी या तिघांनाही सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढायची आहे. भाजपने तर 2 वर्षांपासून तयारी केली आहे. त्यातच मागील महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साताऱ्यावर दावा केला होता. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनीही युतीत मतदारसंघ आमच्याकडे असल्याचे सांगत निवडणूक लढवण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे प्रत्यक्षात जागा वाटपात मतदारसंघ कोणाकडे जातो हे नंतर ठरणार आहे, पण त्यापूर्वी सर्वजण एकत्र आले आहेत हेही महत्त्वाचे ठरलेले आहे.